facepack लावता पण म्हणावा तसा फरक दिसत नाही, तुमच्या बाबतीत होतं का? मग facepack लावण्यापूर्वी आयुर्वेदानं सांगितलेल्या या गोष्टी तुम्ही जाणून घ्यायलाच हव्यात. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 15 वर्ष ayurveda आणि आरोग्य या विषयावर बोलताना, पेशंट तपासताना, पेशंटना मार्गदर्शन करताना मला सापडलेल्या आयुर्वेदातल्या बहुमूल्य गोष्टी मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडते. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, म्हणजे तुम्हाला यापुढे मी अपलोड केलेले आरोग्य, आहार, ayurveda, व्यायाम या सगळ्या विषयांवरचे व्हिडिओ लगेच पाहता येतील. आयुर्वेदात आरोग्याच्या संदर्भातल्या जशा बारीक सारीक गोष्टी सांगितलेल्या आहेत तशा चेहऱ्याचं सौंदर्य, केसांचं सौंदर्य, आपल्या त्वचेचं सौंदर्य यासाठी आणि एकंदरीतच आपलं पूर्ण व्यक्तिमत्व इम्प्रेसिव्ह म्हणजे उठावदार दिसावं यासाठी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. त्यातल्याच लेपन या पद्धतीचा वापर आपण सौंदर्याच्या दृष्टिकोनातून आणि त्वचेचे आजार होऊ नयेत, त्वचा मऊ राहावी, पिंपल्स फोड उठू नयेत, सुरकुत्या पडू नयेत यासाठी पण करून घेऊ शकतो. थोडक्यात प्रिव्हेन्शन आणि प्रोटेक्शन म्हणून facepack किंवा बॉडी पॅक आपण नक्की वापरू शकतो. आणि हो, या सगळ्या गोष्टी आयुर्वेदात सांगितलेल्या आहेत हे परत एकदा सांगावंसं वाटतं. आता लेप म्हणजे लिप्त राहणं, चिकटून राहणं. जे आपण त्वचेच्या संपर्कात आणून ते त्वचेवर चिकटून राहावं अशा विचारानं, अशा अपेक्षेनं वापरतो तो म्हणजे लेप. वेगवेगळ्या औषधी द्रव्यांची, वनस्पती द्रव्यांची चूर्ण म्हणजे पावडर पाण्यातून किंवा दुधातून त्वचेवर लावून ठेवणं आणि अलगदपणे काढून टाकणं इथं अपेक्षित आहे. इथं लक्षात घेऊया, स्क्रब पावडर वेगळी आणि लेप वेगळा, या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या हेतूनं वापरल्या जातात. आयुर्वेदानं सुद्धा उद्वर्तन म्हणजे उठणं आणि लेप म्हणजे लेपन, पॅक ह्या दोन वेगवेगळ्या प्रोसिजर्स सांगितल्या आहेत आणि लेप लावण्याचे आणि उठण्याचे फायदे पण वेगवेगळे आहेत. आता या सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्याला आपण उठणं किंवा स्क्रब म्हणतो ते खरखरीत चालतं, पण ज्याचा आपण facepack करणार आहोत किंवा जे आपण लेप म्हणून लावणार आहोत ते मऊच हवं. यात कणकण, पार्टिकल्स, खरखरीतपणा अजिबात असता कामा नये. आणि खरं तर जर आपल्याला आपण लावलेली औषधं किंवा आपण जे काही वापरतोय त्याचा आपल्याला उपयोग व्हावा असं वाटतंय, आपल्या त्वचेमध्ये ते व्यवस्थित मुरावं, व्यवस्थित ॲब्सॉर्ब व्हावं असं वाटत असेल तर ते औषध उगाळून जर वापरलं तर त्याचे नॅनो पार्टिकल्स तयार होतात आणि असे नॅनो पार्टिकल्स आपल्या त्वचेमध्ये अगदी सहज शोषले जातात आणि त्याचा प्रभाव पण अगदी परफेक्ट दिसून येतो. पण उगाळून नाही तरी निदान अगदी वस्त्रगाळ गुळगुळीत तरी पावडर लेपासाठी म्हणून मात्र वापरायला हवी. लेप तयार करण्यासाठी सर्वसाधारणपणे नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी वापरायला हवं.
कधीतरी आता उष्णतेचा त्रास होतोय, त्वचेची आग होतीये, उन्हामुळं काळवंडलेपणा आलाय, तर गुलाब पाणी किंवा नारळ पाणी वापरून लेप तयार केला तरी चालू शकतं. पण कडकडीत उन्हाळा आहे, गरम गरम होतं आहे म्हणून facepack बनवण्यासाठी फ्रीजमधलं थंडगार पाणी लेप बनवण्यासाठी वापरलं तर ते त्वचेची हानीच करतं. जर तुम्हाला आता त्वचा थंड व्हावी असं वाटतंय, उष्णतेमुळं लालसरपणा आलाय किंवा त्वचेची आग होती आणि ती कमी व्हायची असं वाटत असेल तर त्वचेला थंडावा देणाऱ्या शीतगुणांच्या वनस्पतींची चूर्ण किंवा पावडर वापरून तयार केलेले facepack किंवा लेप तुम्ही वापरणं कधीही जास्त चांगलं. त्वचा खूपच कोरडी, रखरखीत म्हणजे ड्राय जर झालेली आहे, सुरकुत्या पडतायत तर facepack पाण्याऐवजी दुधातून बनवायला पण काही हरकत नाही. अशा वेळी ना या पॅकमध्ये 2 थेंब बदाम तेल किंवा 2 थेंब तीळ तेल नाहीतर खोबरेल तेल तरी ॲड करायचे. म्हणजे पॅक काढून टाकल्यानंतर आपली त्वचा कोरडी खडखडीत होत नाही. आयुर्वेदानं लेप लावताना सगळ्यात पुढचा नियम सांगितला आहे तो म्हणजे लेप त्वचेच्या रोमांच्या म्हणजे बारीक बारीक केसांच्या विरुद्ध दिशेनं लावायचा. आता यानं काय होतं, आपला लेप त्वचेवर व्यवस्थित बसतो आणि जी रोमरंध्र म्हणजे जे काही बॉडी पोर्स बारीक बारीक छिद्र असतात त्यातून औषधी व्यवस्थितपणे शरीरात शोषल्या जातात. पुढचा महत्त्वाचा नियम, कधीही facepack, बॉडी पॅक म्हणजे कोणत्याही प्रकारचा लेप रात्री लावायचा नाही. हां, पण जर तुम्ही रक्ताने किंवा पसनं भरलेल्या पिंपलवर लेप करणार असाल तर रात्री करायला काही हरकत नाही. लेप चेहऱ्यावर अगदी खडखडीत सुकू द्यायचा नाही, कारण तो जर तसाच सुकला तर आपल्या चेहऱ्याची मूळ स्निग्धता आहे ती कमी होऊन जाते. आता याला पण अपवाद आहे पिंपल्सचा. पिंपलमधली सिक्रिशन्स बाहेर पडून पिंपल व्यवस्थित बसून जावा असं जर तुम्हाला वाटतंय ना तर मात्र त्या पिंपलवर म्हणजे फक्त त्या पिंपलवरच हा लेप आपण लावू शकतो आणि तसा लेप ठेवायचा, वाळू द्यायचा आणि मगच चेहरा स्वच्छ धुवून टाकायचा. लेप बनवताना वापरण्यात येणाऱ्या त्यातल्या मुख्य घटकांविषयी आयुर्वेदानं सांगितलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आता आपण लक्षात घेऊया. नेहमी वापरायचे लेप आयुर्वेदानं आता 3 प्रकारचे सांगितले, दोषघ्न, विषघ्न आणि वर्णकर. आता यातलं आपल्याला नक्की काय पाहिजे ते बघून फेस पॅकसाठी घटक निवडणं गरजेचं आहे. म्हणजे आता आपल्याला काय हवं आहे, आपल्याला त्वचेसाठी न्यूट्रिशन हवं आहे की त्वचा स्वच्छ करायची आहे की डेड स्किन काढायची आणि सर्क्युलेशन सुधारायचं आहे म्हणजे रक्तप्रवाह सुधारायचा आहे, हे लक्षात घेऊन त्यानुसार आपल्याला आता कुठला पॅक वापरायचा आहे ते ठरवायला पाहिजे. facepack किंवा लेपांचे फायदे सांगताना जर तुम्ही तुमच्या प्रकृतीनुसार किंवा त्वचेच्या स्वरूपानुसार जर औषधांची निवड केली तर अकाली सुरकुत्या पडणं, वांग येणं, गालावर नाकावर काळे जांभळे डाग असणं, उन्हानं काळसरपणा येणं किंवा पिंपल्समुळं आलेला काळसरपणा या सगळ्या त्रासापासून सुटका होऊ शकते. facepack तयार करण्यापूर्वीच्या या काही गोष्टी, हे काही नियम. आता हे सगळे नियम सांभाळून जर तुम्ही facepack लावला तर त्वचा तुमची नक्कीच मऊ, मुलायम आणि हेल्दी होऊ शकते.
आता यातल्या कोणत्याही लेपाविषयी काहीही तुम्हाला जर जाणून घ्यायची इच्छा असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, जेणेकरून तसा व्हिडिओ मला वेगळा बनवता येईल. ayurveda आरोग्याच्या दृष्टिकोनातून आपण बघतो आहोतच. आजचा सौंदर्यासाठी ayurveda, ayurveda for beauty care हा कन्सेप्ट कसा वाटला ते नक्की कळवा आणि या विषयावरचे व्हिडिओ जर हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.